तब्बल 87 वर्षात अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण दत्तात्रय भरणे हे जिल्ह्याला पालकमंत्री लाभले आणि या भागाला सचिन कल्याणशेट्टी यांचे नेतृत्व लाभले. आज वळसंग भीमनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्पर्श लाभलेल्या ऐतिहासिक विहिरीचं सुशोभीकरण होतंय. त्यामुळे सचिन कल्याणशेट्टी व दत्तात्रय भरणे यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत, असे उद्गार माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी पत्रकार परिषदेत काढले. येत्या 2 मार्च रोजी वळसंग ऐतिहासिक विहीर सुशोभीकरण स्तूप व स्मारक बांधकामाचा शुभारंभ दिनांक दुपारी 4 वाजता होणार आहे. माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते तर आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. या ऐतिहासिक विहीर परिसर सुशोभीकरणात स्तूप व स्मारक बांधकाम करण्यासाठी रुपये 72 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे वळसंग भीमनगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 24 एप्रिल 1937 रोजी रेशमी धागा आणि चांदीचा ग्लास बुडवून या वळसंग ऐतिहासिक विहिरीचं उद्घाटन केलं होतं.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.